तर हे बघा, कोथिंबीर, जिरं, अद्रक, लसूण कुटायला लागले मी. सर्व लाईट गेली आहे तर काय करू, सांबार करायचं आपल्याला, सांबार. बघा झालं एवढं कुटून. ॲडजस्टमेंट कसली भारी ॲडजस्टमेंट बघा. खलबत्त्यात कुटायला लागलं चांगलं.
भोपळा शिजवला इथं.
आणि हे बघा कुकरमध्ये काय आंबट चुका आणि डाळ शिजवले मी. दालच्या करायचे मॅडमसाठी.
म्हणजे मी मला खूप आवडतं दालचा भात.
हे बघा कसं मस्त शिजलंय दालचा. आता फोडणी देते. फोडणीला बघा कांदा
कांदा, कोथिंबीर, पुदिना.
आणि अद्रक लसूण कुठले ना बाई.
तर तेल टाकलंय.
तेलात कांदा मस्तपैकी, कांदा मस्त लाल होईस्तोवर फ्राय करून टाकायचं. आणि त्याच्यात आता गरम मसाला टाकायचा आहे मला.
आमटी आणि इथं भोपळा आणि इथं तयारी सुरू आहे. मला तर खूप म्हणजे खूपच आवडतं. बघा तर लवंग, दालचीन, दालचीन होती ना, आणि
हा आता हे कुटलेलं मस्त वास येते ह्याचं, कुटलेलं आहे ना. आणि ह्याच्यात ना हिरवी मिरची टाकले होते बरं का मी, हिरवी मिरची आणि हळद आणि आंबट चुका, दोन टोमॅटो आणि तुरीचं डाळ
हा हे कांदा मसाला चवीपुरतं, तुम्हाला तिखट फिक्कं कसं असेल तसं.
आणि चिकन मसाला पण टाक.
चिकन मसाला बस बस.
होतं तेवढं टाकून टाकायचं. आता ह्याच्यात दालचा भात पण टाक, आपला दालचा मसाला पण टाक, दालचा मसाला पण टाकते.
दालचा मसाला, दालचा मसाला,
टाकलं गेल्या वेळेस अर्धा टाकलं होतं, ते ठेवलं होतं ना मी. मसाला हे बघा मॅगी मसाला, हे पण सगळंच टाकून देते.
मसाला,
एक नंबर दालचा व्हायला पाहिजे.
डाळ
याच्यात थोडं पाणी टाकणार आहे बरं का. लाईट लाव,
लावलं ना
थांब जरा, हे लाईट लावते.
तरी भोपळा टाकला.
हे बघा, जरा मोबाईल पुस बाळा. आणि हे म्हणजे कोथिंबीर पण आहे आणि पुदिना पण आहे, दोन्ही मिक्स.
वरनं कोथिंबीर.
जरा पाणी टाकते म्हणजे पातेलं भरून जाईल. बघा सकाळी सकाळीच आज दालचा करायला लागले मी. कसं कलर पण भारी आलाय ना. हे बघा, या मग दालचा खायला.
हम्म.
<laughs> मीठ टाकायचं बाळा अजून, मिठाशिवाय चव आहे का? हे बघा मीठ चवीनुसार टाका. मी मगाशी भोपळ्यात पण थोडं शिजवताना टाकले होते ना, त्यामुळं आता कमीच टाकले. आता थोडं हिंग पण टाकते,
बघा तर हिंग,
थोडंसं. हां
साखर,
थोडंसं टाकायचं म्हणजे
चव यायला.
हां बघा कसं वाटतंय
आता भात लावायचं चाललंय.
दालच्या बरोबर. भात पण जरा मसालाच पाहिजे ना, तर जिरं टाकले आणि खडे मसाले टाकले, तेल टाकले, मीठ टाकले. भात मस्त होतो मग, वास पण छान येतो भाताचा.
आपला दालचा.
हे बघा कसं वाटतंय दालचा, मस्त आहे ना, लय भारी झाले, टेस्टी झाले बरं का. चला भात पण लावला मग.
तर भात मस्तपैकी राईस, आता मस्त जिरा राईस आहे, खूप मस्त आहे. मला तर खूप आवडतो जिरा राईस. तर बघा आपला मस्त खूप भारी वास येते. मला तर मला तर खूपच आवडतं मस्तपैकी. जेवायला घेते.